अट्टल दुचाकी चोरटा पोलिसांच्या जाळ्यात. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, 5 दुचाकी वाहने हस्तगत. एका अट्टल दुचाकी चोरट्याला पोलिसांनी अटक केली. तसेच त्याच्याकडून 4 गुन्हे उघडकीस आणून 5 वाहने जप्त करण्यात आली. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने 7 एप्रिल रोजी धनोडा फाटा येथे केली. प्रणव रणजित मुजमुले, वय 21 वर्ष, राहणार सायफळ, तालुका माहूर, जिल्हा नांदेड असे अट्टल चोरट्याचे नाव आहे. स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांचे पथक पुसद कॅम्प परिसरात दुचाकी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याकरिता गस्त देत होते. यावेळी पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की संबंधित आरोपीकडे विना क्रमांकाची पॅशन प्रो दुचाकी वाहन असून तो संशयास्पदरित्या धनोडा फाटा येथे फिरत आहे. या माहितीवरून पोलिसांनी घटनास्थळ गाठून संबंधित आरोपीला ताब्यात घेतले. तसेच त्याची चौकशी करून दुचाकी वाहनाच्या कागदपत्राची मागणी केली. मात्र त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर पोलिसांनी खाक्या दाखविताच 15 दिवसांपूर्वी यवतमाळ बस स्थानकावरून वाहन चोरी केल्याची कबुली दिली. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अवधूतवाडी पोलिसांकडून खात्री केल्यानंतर वाहन जप्त करण्यात आले. यावेळी पोलिसांनी विश्वासात घेऊन आरोपीची अधिक चौकशी केली असता त्याने यवतमाळ बस स्थानकासह परिसरातून आणखी 4 वाहने चोरी केल्याचे सांगितले. त्यावरून पोलिसांनी आरोपीकडून 5 दुचाकी वाहने असा एकूण 2,70,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजबारे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र श्रीरामे, संतोष भोरगे, तेजाब रणखांब, सुभाष जाधव, रमेश राठोड, कुणाल मुंडोकार, सुनील पंडागळे, राजेश जाधव आदी कर्मचाऱ्यांनी केली आहे.